धरणगाव तालुक्यात एकलग्न येथे वारकरी शिक्षण संस्थेचा पालक मेळावा संपन्न. धरणगाव तालुक्यातील एकलग्न येथील जगद्गुरू तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्थेचा पालक मेळावा उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पोखरीचे सरपंच गोकुळ पंडित पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, धरणगाव पंचायत समितीचे माजी सभापती अनिल पाटील, एकलग्नचे सरपंच संजय पाटील, राष्ट्रीय हिंदू वाहिनीचे जिल्हाध्यक्ष मनोहर लोणे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन संत सेवक हरिभक्त परायण महेश महाराज यांनी केले होते. या प्रसंगी नामदार गुलाबराव पाटील यांनी हिंदू धर्म वारकरी संप्रदायावरच अवलंबून असल्याचे सांगितले, तसेच या संस्थेसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. या प्रसंगी राष्ट्रीय हिंदू वाहिनीचे मनोहर लोणे यांनी महेश महाराज यांची राष्ट्रीय हिंदू वाहिनीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी महेश महाराज यांची नियुक्ती झाल्याचे आपल्या मनोगतात सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान भाऊ पाटील यांनी केले, तर आभार प्रशांत शेंगदाणे यांनी मानले. पालक मेळावा यशस्वीतेसाठी मधुकर महाराज, सोपान पाटील, आत्माराम पाटील, प्रकाश पाटील, राजेंद्र महाजन, मोहन महाजन, शिंदे दादा, कृस महाजन, नामदेव नेमाडे, हिरामण पाटील, अरुण भोईर, कमलेश महाजन, शरद मुंगड, नामदेव पाटील, ज्ञानेश्वर पाटील, युवराज पाटील, ओमप्रकाश तिरपुरे, नलू पाटील, सीमा पाटील, सोनी पाटील, स्वाती पाटील, नवल मराठे, रामराव गोडसे, संदीप पाटील, पवन मराठे आदींनी परिश्रम घेतले. Divya Maharashtra News करिता महेश सोनवणे, एकलग्न.
आणि आज जर या देशामध्ये आणि या राज्यामध्ये जर हिंदुत्वाची पताका कोणी जिवंत ठेवली असेल तर या वारकरी संप्रदायाने ठेवली. कोण मराठा, कोण गुजर, कोण कोळी, कोण भिल्ल, कोण कोणत्या जातीचा, याच्यापेक्षा धर्म टिकला तर आपली जात टिकणार आहे. आणि धर्म जर टिकला नाही तर मी म्हणणार नाही मी गुजर आहे, तुम्ही म्हणणार नाही मी मराठा आहे, कोणी म्हणणार नाही मी तेली आहे, कोणी म्हणणार नाही मी मातंग आहे, कोणी म्हणणार नाही मी भिल्ल आहे. तर धर्म टिकवण्याची गरज आहे. जातीपेक्षा धर्म मोठा आहे. आम्ही कोणत्याही धर्मावर टीका करायला मी बोला उभा राहिला नाही, पण मी ज्या धर्मामध्ये जन्माला आलो आहे त्या धर्माचा मला अभिमान असतं, हे माझं शंभर टक्के पहिलं कर्तव्य आहे. म्हणून.
माऊली, मी शिवप्राणाचार्य महेशजी महाराज चिखलीकर, हल्ली मुक्काम एकलग्ने. आज आमच्या एकलग्ने गावामध्ये आम्ही तीन वर्षापासून जे कार्य करत आहोत, जगद्गुरु तुकोबाराय वारकरी शिक्षण संस्था एकलग्ने, गेल्या तीन वर्षापासून आमचं हे कार्य चालू आहे. आमच्या संस्थेमध्ये मुलांना वारकरी प्रशिक्षण, त्यानंतर ताड, पखवाज, वीणा इत्यादी संपूर्ण संस्कार जे आता जी धर्माला गरज आहे ज्या गोष्टींची, कारण आजकाल मुलांना संस्काराची गरज आहे, ते संस्कार आमच्या संस्थेमध्ये दिले जातात. आणि त्या निमित्ताने आज आम्ही संस्थेमध्ये पालक मेळावा घेतला होता. पालक मेळावा म्हटलं म्हणजे काय, जे मुलं आमच्याकडे जे प्रशिक्षण घेत आहेत ते त्यांच्या पालकांना कळावं. त्यांच्या पालकांच्या अतिरिक्त जे कार्यक्रमात जे प्रमुख पाहुणे होते ते पण त्यांच्या एक पालकाच्या समान ते होते. आणि प्रमुख पाहुणे आज कार्यक्रमाला लाभलेले माननीय नामदार भाऊसो गुलाबराव पाटील, त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री हरिभक्त पारायण आमचे गोकुल दादा, त्यानंतर कार्यक्रमाचे प प्रमुख पाहुणे अनिल दादा पाटील, त्यानंतर संजय दादा पाटील, त्यानंतर संपूर्ण आमची संयोजक मंडळी आणि यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम आज एकदम सुंदर प्रकारे पार पडला. रामकृष्ण हरी.